मधुर आणि कुरकुरीत असा पक्वान्न आहे. तर चला आज आपण बनवूया पारंपरिक चिरोटे. यासाठी सगळं वजनी प्रमाण मी घेतलेलं आहे. कपचं मेजरमेंटसुद्धा सांगत आहे. 750 ग्रॅम वजनी, जर तुम्ही 200 mlचा जर कप घेतलात तर 6 कप. इथे घेतलेला आहे 100 ग्रॅम चिरोटे रवा, म्हणजे एकदम बारीक रवा. कपनी जर घेतलात तर अर्धा कप मैदा, बारीक रवा आणि 2 टीस्पून ह्याच्यामध्ये मी ॲड केलेलं आहे मीठ. मीठ घातल्यामुळे बाहेरची जर पापुद्रा असतो त्याला मस्त टेस्ट येते. सगळं नीट आधी मिक्स करून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये आपण गरम तुपाचं मोहन घालणार आहोत. इथे वजनी 100 ग्रॅम इतकं मी तूप घेतलेलं आहे. जर कपचं मेजरमेंट घेणार असाल तर अर्धा कप तूप आहे. तूप आपल्याला इथे कडकडीत गरम करायचं आहे. आपण तुपाचं कडकडीत मोहन घालणार आहोत. समजा तुम्हाला तूप नको असेल तर तुम्ही इथे 100 ml ऑइलसुद्धा यूज करू शकतात. आता तूप गरम आहे, हात घातला तर चटका लागेल, म्हणून आधी चमच्याने मिक्स करून घ्या. थोडंसं त्याच्यातली गरमी जी आहे कमी झाली की मग हाताने आपण सगळं हे जे तूप आहे ते मैद्याला चोळून चोळून लावणार आहोत. जो आपण मैदा घेतलेला होता हा चाळून घेतलेला आहे. हे जे तूप आहे हे सगळं मैद्याला नीट लागणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे चोळून चोळून जसं तुम्ही व्हिडिओमध्ये बघतायत, आधी आपलं तूप लावून घ्यायचं आणि त्याची घट्ट एक मूठ झाली पाहिजे, इतकं तुपाचं मोहन आपल्याला हवं आहे. आता इथे आपण थंड पाणी घेणार आहोत. आपल्याला थंड पाण्यानेच पीठ भिजवायचं आहे. थंड पाणी जर घेतलं ना तर ह्याचे जे लेयर्स आहेत ना हे अप्रतिम क्रिस्पी क्रंची होतात. त्याच्यामुळे पीठ भिजवताना नक्की थंड पाणी घ्या. थंड पाणीमध्ये फ्रीजमध्ये ठेवलेलं पाणी. घट्ट पीठ भिजवायचं आहे. आपण ज्या प्रकारे पुरीचं पीठ भिजवतो त्या प्रकारे आपण हे घट्ट पीठ मळून घेणार आहोत. आता मी भिजवलेल्या पिठाचे 3 इक्वल पार्ट केलेले आहेत. एका पार्टमध्ये तुम्हाला हवा तो कलर टाका, पण चिरोटे हे पिवळ्या किंवा नारंगी रंगामध्ये, ऑरेंज कलरमध्ये अप्रतिम दिसतात. त्याच्यामुळे मी थोडंसं त्याच्यामध्ये खाण्याचा रंग टाकलेला आहे. आता हा जो रंग वापरला आहे, मी केकचे क्लासेस घेते, त्याचे माझ्याकडे केकचे जेल कलर आहेत, तोच कलर मी इथे यूज केलेला आहे. तुमच्याकडे जर पावडर कलर असेल तर तुम्ही तो सुद्धा टाकू शकतात. आता आपल्याला याला कमीत कमी अर्धा तास झाकून ठेवायचा आहे. ओलं नॅपकिन टाकायची गरज नाही आहे, एखाद्या पातेल्यामध्ये ठेवा आणि झाकून ठेवा. आता जे 2 गोळे होते त्याला सुद्धा आपण झाकून ठेवणार आहोत. झाकून ठेवायचं आहे साधारणपणे अर्धा तास. बघा, पीठ हे घट्ट मळून घेणं गरजेचं आहे, मैदा नाहीतर हा नरम पडतो. आता जे 2 गोळे होते त्याचे आपण छोटे छोटे 8 गोळे करूया, कारण आपल्याला ह्याला लाटायचं आहे. तर मी इक्वल 8 पार्टमध्ये ह्याला डिवाइड केलं होतं आणि जो ऑरेंज कलर आपण केला होता त्याचे मी 4 इक्वल साईजचे गोळे केलेले आहेत. आपल्याला 2 पांढरे आणि त्याच्यामध्ये एक ऑरेंज असा ठेवून लाटायचा आहे.
व्हिडिओ इन डिटेल मी तुम्हाला दाखवलेला आहे. सुरुवातीपासून शेवटपर्यंत जर तुम्ही सगळा बघितलात तर तुम्हाला हे घरी करणं अतिशय सोपं जाईल. आपण असे लाटणार आहोत. आता हे जे उरलेले गोळे आहेत हे परत झाकून ठेवणं गरजेचं आहे. ओला नॅपकिन असेल तर तो सुद्धा टाकू शकतात किंवा असं प्लेटनी झाकून सुद्धा ठेवू शकतात. उघडं ठेवू नका, नाहीतर हे सुकून जातं आणि कडक होतं. आता आपण इथे साटं बनवणार आहोत. मी ऑलरेडी आधी थोडंसं बनवून घेतलेलं आहे, पण तुम्हाला बनवून दाखवते. जर तुम्ही 1 टेबलस्पून तूप घेतलं असेल, घट्ट तूप, तर त्याच्यामध्ये 2 टेबलस्पून कॉर्नफ्लोअर हे प्रमाण आहे. साधारण या पूर्ण recipe साठी मला 6 टेबलस्पून तूप लागलं होतं आणि 12 टेबलस्पून कॉर्नफ्लोअर टाकलं होतं. चांगलं हाताने आपल्याला फेसून घ्यायचं आहे. या प्रोसेसला साटं असं म्हणतात. हे साटं आपण लावणार आहोत जेव्हा आपण ती पोळी लाटून घेणार आहोत. जितकं जमेल तितकं तुम्ही त्याला फेसून घ्या. आता हे 2 पांढऱ्या रंगाचे गोळे आणि 1 ऑरेंज रंगाचा गोळा असं आपल्याला लाटून घ्यायचं आहे. लाटताना जी चपाती आहे त्याला एकदम पातळ लाटून घ्या, कारण आपण ह्याचा रोल करणार आहे. जितकं पातळ लाटणं तुम्हाला पॉसिबल होईल तितकं पातळ लाटून घ्या. लाटताना पीठ लावायची अजिबात गरज नाही आहे, कारण आपण तुपाचं मोहन घातलं होतं त्याच्यामुळे अजिबात हे पोळपाटात चिटकत नाही. जर तुमच्याकडे सिलिकॉनची मॅट असेल किंवा जर तुमच्याकडे चॉपिंग बोर्ड असेल त्याच्यावरती लाटा, म्हणजे हवं तितकं पातळ करणं सोपं जातं. पोळपाटावर लाटताना कदाचित हे चिटकू शकतं. बघा, 2 पांढरे लाटलेले आहेत आणि एक ऑरेंज रंगाचा गोळासुद्धा मी लाटून घेतलेला आहे. तिघांची साईज आपल्याला सेम असणं गरजेचं आहे. आता ह्याच्यावरती आपल्याला साटं लावायचं आहे. साटं खूप जास्त लावायचं नाही आहे, साधारणपणे 1 टेबलस्पून इतकं लावायचं आहे. जर समजा तुमची पोळी मोठी असेल तर साट्याचं प्रमाण तुम्ही जास्त घेऊ शकता. बोटांच्या मदतीने सगळीकडे असं आपल्याला साटं चोळून घ्यायचं आहे. साटं लावल्यानंतर बघा, तुम्ही व्हिडिओमध्ये बघतायत, बोटांच्या मदतीने मी ह्याच्यामध्ये असे छोटे छोटे असे होल केलेले आहेत. एकदम डीप नाही, फक्त पोळीच्या वरती. असं केल्याने तुमचं जे साटं आहे ना हे व्यवस्थित लागतं. मध्ये ऑरेंज रंगाची पोळी लावलेली आहे, परत त्याच्यावरती आपण साटं लावून घेत आहोत. तिन्ही एकावरती एक जेव्हा आपण पोळ्या ठेवणार आहोत त्यावेळी आपल्याला साटं लावून घ्यायचं आहे. 2 झाले. आता शेवटची पांढरी पोळी ठेवलेली आहे, त्याच्यावरती जर समजा लहान झाली असेल तर थोडीशी खेचून घ्या. तिन्ही चपात्या तुमच्या ज्या आहेत त्या इक्वल असणं खूप जास्त गरजेचं आहे. परत त्याच्यावरती साटं लावले. जेव्हा तुम्ही ही वरची पोळी ठेवाल तेव्हा त्याच्यावरती बोटांनी असे होल नाही करायचे जे मी आतल्या 2 चपात्यांना केले होते, हे लक्षात घ्या, करायचं नाही आहे. आता त्याचा आपल्याला घट्ट एकदम रोल करायचा आहे. जितकं घट्ट जमेल तितकं करा. जसं तुम्ही व्हिडिओमध्ये बघतात, पहिल्यांदाच करणार असाल तर व्हिडिओ सुरुवातीपासून एंडपर्यंत केअरफुली बघा, कारण मी इतक्या डिटेलमध्ये दाखवलेलं आहे की ज्यांनी कधीही नसेल केलं ते सहज करू शकले.
आता हा थोडासा रोल आपल्याला खेचून घ्यायचा आहे. सुरुवातीला दोन्ही हातांमध्ये घ्या, हलका हलका त्याला खेचून घ्या आणि जसं तुम्ही व्हिडिओमध्ये बघतायत खाली ठेवून सुद्धा तुम्ही दोन हातांनी त्याला थोडासा लांब करू शकतात. थोडासा लांब करायचा आहे कारण मधला भाग हा थोडासा जाडा असतो. आता मध्ये कापून घ्या, बघा किती अप्रतिम असे आपले लेयर्स तयार झालेले आहेत. आता अर्धा सेंटीमीटरवरती आपण ह्याला कापून घेणार आहोत कारण चिरोटे हे खूप जास्त मोठे नसतात, त्याच्यामुळे अर्धा सेंटीमीटर अंदाजाने मी कापून घेतलेले आहेत. या पूर्ण recipe मध्ये माझे 100 चिरोटे तयार झाले. वजनी 2.5 किलो इतके चिरोटे तयार झाले होते. आता समजा तुम्हाला ही पूर्ण recipe एवढे नसेल करायचे तर सोपी recipe सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याची अर्धी recipe सुद्धा दिलेली आहे. 2 कप मैदा असेल तर त्याला 4 टेबलस्पून हा बारीक रवा आणि 2 टेबलस्पून तुपाचं मोहन असं घ्यायचं आहे. आता चाळणी घेतली कारण तळून आपल्याला त्याच्यात ठेवायचं आहे. एक दुसरी चाळणी घेतली ज्याच्यामध्ये आपण मैदा चाळतो, त्याच्यामध्ये इथे मी ॲड केलेला आहे पिठी साखर. जेव्हा आपण ह्या तळून काढणार आहोत, काढल्या काढल्या आपल्याला ह्याच्यावरती पिठी साखर भुरभुरायची. सगळी तयारी झाल्यानंतर बाजूला मी तेल तापत ठेवलं होतं आणि आता चिरोटे लाटून घेऊया. सगळ्यात महत्त्वाचा भाग, खूप जास्त पातळ लाटायचा नाही आहे, हलकंसं दाबायचं आहे आणि हलकंसंच लाटायचं आहे. खूप जास्त प्रेशर देऊन तुम्ही जर लाटलं तर याचे जे लेयर्स आहेत ना हे अजिबात येणार नाहीत. त्याच्यामुळे बघा जसं तुम्ही व्हिडिओमध्ये बघतायत मध्ये थोडासा दाब द्यायचा आहे आणि हलकंसं एकदम लाटायचं आहे. खूप जास्त वजन देऊन प्रेशरने लाटू नका. साधारण 10-12 चिरोटे लाटून घ्या आणि लगेच तळा, कारण तुम्ही जर हवेवरती उघडे ठेवलेत ते सुकून जातात आणि तळताना त्याचे जे शेपटे आहेत ना या सगळ्या ओपन होतात. तेल एकदम कडकडीत गरम नाही करायचे. थोडंसं तेल गरम झाल्यानंतर जेव्हा तुम्ही चिरोटे टाकत असणार त्यावेळेला गॅसची फ्लेम ही फास्ट ठेवायची आहे. चिरोटे टाकून झाल्यानंतर गॅसची फ्लेम तुम्हाला मीडियमवरती ठेवायची. हे टेक्निक लक्षात ठेवा. चिरोटे टाकताना फास्टवरती, चिरोटे टाकल्यानंतर मीडियमवरती, आलटून पालटून तुम्हाला चिरोटे व्यवस्थित तळून घ्यायचे आहेत. आता कसे समजेल चिरोटे तयार झालेत? ज्या पद्धतीने आपण चकली बघतो तळून झाले की ती खाली जाते, तसेच चिरोटे तळून झाले की हळूहळू खाली जातात. काढल्या काढल्या लगेच त्याच्यावरती आपण ही पिठी साखर भुरभुरणार आहोत. दोन्ही बाजूनी आपल्याला पिठी साखर लावून घ्यायची आहे. अप्रतिम चवीचे असे हे पारंपरिक चिरोटे तयार झालेत. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला चिरोट्यांचा व्हिडिओ कसा वाटला. रूम टेम्परेचरवरती थंड झाल्यानंतर डब्यात भरून ठेवा.